शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कांदा पिकात सल्फर हे वापरत असतो, पण या सल्फरमुळे आपल्याला कांदा पिकात काय बदल हे पाहावयास मिळतात, तसेच सल्फरमुळे कांदा पिकाला काय फायदे होतात, तसेच सल्फर वापरण्याचे प्रमाण किती व सल्फर हे कधी वापरले पाहिजे, तर अशा महत्त्वाच्या माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सल्फरविषयी संपूर्ण माहिती ही मिळेल. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा. शेतकरी मित्रांनो, बाजारात सल्फरचे आपल्याला प्रामुख्याने तीन प्रकारचे सल्फर हे पाहावयास मिळतात. याच्यामध्ये सल्फरची टक्केवारी ही ऐंशी टक्के असते, पण त्याचा वापरण्याचा जो काही फॉर्म आहे हा वेगळा असतो. त्यामध्ये प्रामुख्याने दाणेदार सल्फर, पावडर सल्फर व लिक्विड सल्फर असे तीन प्रकार आपल्याला मार्केटमध्ये हे पाहावयास मिळतात. तर सल्फर हे उत्तम प्रकारचे ॲकॅरिसाईड व ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड आहे व याचा वापर आपण मुंग्या, कोळी नियंत्रणासाठी तसेच पिकातील बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी आपण सल्फर याचा वापर आपल्या पिकामध्ये करू शकतो. तर सल्फर याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये कशा पद्धतीने करू शकतो? तर सल्फर हे आपण जमिनीतून, फवारणीतून, ड्रीपमधून तसेच खतामध्ये आपण मिक्स करून याचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण सल्फर वापरल्याने आपल्या पिकात काय फायदे पाहावयास मिळतात तर त्याविषयी आपण आता जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पिकात अमिनो ॲसिड तयार करण्याचे काम हे सल्फर करत असते. म्हणजे पिकामध्ये जी काही अमिनो ॲसिडची निर्मिती होत असते तर त्याच्यामध्ये सल्फर हे मदत करत असते. तसेच पानांमध्ये क्लोरोफिल तयार करण्याससुद्धा मदत करत असते. या क्लोरोफिल निर्मितीमुळे आपल्या पिकाला जो काही हिरवेगारपणा येत असतो व झाडाचे अन्न हे झाडात तयार होत असते, त्याच्यामुळे पीक हे आपल्याला हेल्दी दिसत असते. शेतकरी मित्रांनो, सल्फर जर आपल्या जमिनीत कमी असेल तर झाडे ही पिवळी पडतात व झाडाची जी काही वाढ आहे ही खुंटत असते. म्हणजेच सल्फरच्या कमतरतेमुळे कांदा पिकात आपल्याला पिवळापणा दिसत असतो. तसेच मान जी काय आहे कांद्याची, जो काही दांडा आहे हा दांडा बनत नाही व मुळीचा विकास त्या ठिकाणी थांबत असतो. शेतकरी मित्रांनो, सल्फर वापरल्यामुळे एन्झाईम उत्पादनास आपल्याला मदत होत असते. त्यामुळे पीक हे निरोगी व रोगप्रतिकारक शक्ती जी काय आहे पिकाची ही आपली वाढत असते. त्याच्यामुळे पीक हे सशक्त राहते व आपल्या कुठल्याही रोगास बळी पडत नाही. सल्फर याचा सर्वात महत्त्वाचा रोल आपल्या कांदा पिकामध्ये, कांदा पिकात सल्फरमुळे जो काही तिखटपणा आहे तर हा तिखटपणा वाढत असतो व त्यामुळे जे काही कांद्याची स्टोरिंग कॅपॅसिटी आहे तर ही स्टोरिंग कॅपॅसिटी वाढत असते. म्हणजे आपण चाळीमध्ये कितीही दिवस कांदा ठेवला तर तो लवकर खराब होत नाही किंवा सडत नाही. त्याच्यामुळे त्याची किपिंग क्वालिटी जी आहे ही चांगल्या पद्धतीने राहत असते.
तसेच सल्फरचा आपण जर का जमिनीतून म्हणजेच आपण खतामध्ये जर का मिक्स करून आपण सल्फर वापरलं तर जे काही अन्नद्रव्य आहेत आपल्या जमिनीतले, तर या अन्नद्रव्याचा जो काही अपटेक आहे तर हा अपटेक वाढत असतो. त्याच्यामुळे पिकाला जे संपूर्ण पोषण त्या ठिकाणी मिळत असते. तसेच जे काही बुरशीजन्य रोग आहे म्हणजे मूळकूज असेल किंवा जमिनीतील ज्या काही बुरशा असतील तर या बुरशांनासुद्धा नियंत्रित करण्याचं काम त्या ठिकाणी सल्फर हे करत असते. त्यामुळे आपण जर का सल्फर हे जमिनीतून दिले तर आपल्याला विविध प्रकारचे फायदे हे पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, तसेच याची फवारणी केल्यावरती आपल्याला करपा, भुरी तसेच आपल्या विविध पिकात जो की लाल कोळीचा अटॅक असेल तर हा लाल कोळीचा अटॅकसुद्धा कमी होत असतो. तर अशा प्रकारे आपण जर का आपल्या कांदा पिकामध्ये सल्फर जर का वापरलं तर सल्फरमुळे आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला विविध प्रकारचे फायदे हे पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, आता सल्फर आपण आपल्या जमिनीत किती प्रमाणात वापरू शकतो किंवा त्याचे प्रमाण किती आणि त्याचा वापर कसा करू शकतो तर त्याविषयी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर का सल्फर हे फवारणीतून वापरायचे झाले तर आपण एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपण घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. तसेच आपल्याला जर का जमिनीतून एकरी जर द्यायचे असेल तर एकरी आपण चार किलो खतासोबत मिक्स करून आपण सल्फर हे देऊ शकतो. तसेच आपल्याला जर का ड्रीपमधून द्यायचे असेल तर ड्रीपमधून आपण एकरी तीन किलो हे सल्फर मिक्स करून पाण्यामध्ये आपण देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकात जर का आपण सल्फरचा वापर केला तर आपल्या जमिनीतील जे काही अन्नद्रव्य आहे तर यांचं शोषण वाढत असते. तसेच कांदा पिकात वापरताना सुरुवातीच्या बेसल खतामध्ये जर का आपण याचा वापर केला तर आपल्याला याचे चांगले फायदे हे पाहावयास मिळतात. तसेच आपण कांदा पिकामध्ये चाळीस दिवसानंतर जर का जमिनीतून दिलं सल्फर तर कांद्याची जी काही टिकवण क्षमता आहे ही टिकवण क्षमता वाढते. तसेच कांद्याला आकर्षक कलर येत असतो. तसेच त्याची जी काही साईज आहे तर ही साईजसुद्धा वाढण्यासाठी आपल्याला कांदा पिकामध्ये ही मदत होत असते. त्यामुळे सल्फर हा जो काही कांदा पीक आहे तर याच्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे कांदा पिकामध्ये आपण सल्फरचा वापर हा जरूर करावा, जेणेकरून आपलं कांदा पीक हे निरोगी राहील व त्याची जी काही टिकवण क्षमता आहे ही चांगली राहील. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कांदा पिकात सल्फरचे महत्त्व तसेच सल्फर वापरल्यामुळे आपल्याला काय फायदे होत असतात तर त्याविषयी आपण माहिती बघितली. ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.